आजचा प्रश्न जो आहे, जो आपल्याला व्हिडिओला विचारला की रमेश काड, रमेश काड यांचा प्रश्न आहे, इंटरकास्ट लव्ह मॅरेज सक्सेससाठी काय करावं लागेल? तर इंटरकास्ट मॅरेज तुम्हाला किंवा इंटरकास्ट असेल, अदर कास्टचे तुम्ही प्रेमी असाल तर ते सक्सेसफुली पुढे कसं न्यायचं किंवा लग्नापर्यंत वगैरे असं त्यांना विचारायचं आहे. गोष्ट कशी आहे, आपण भारतामध्ये राहतोय आणि भारतात म्हणण्यापेक्षा जगभरातच जातपात उच्च नीचता मानणारी खूप लोकं आहेत आणि स्वतः आईबापाला काय वाटतं त्यापेक्षा आईबाप त्या समाजाला काय वाटतं हा विचार करतो की बाबा आपण कमी खालच्या जातीतली वरच्या जातीतली कोणी मुलगी केली किंवा मुलगा केला तर समाज काय म्हणेल, पाहुणे पै काय म्हणतील, एक्सेट्रा एक्सेट्रा. पण ह्या गोष्टी देखील होऊ शकतात. आता महत्त्वाचं काय आहे की मी देखील म्हणजे आमचं देखील इंटरकास्ट मी स्वतः लग्न केलेलं आहे, त्यामुळं मला ह्याच्यात चांगलं माहिती आहे थोडं की बाबा सगळेच असे मानणारे नसतात किंवा घरच्यांना तुम्ही कन्व्हिन्स करू शकता, म्हणवू शकता, पण कधी एखादं आता हे ह्यांनी जे विचारलं तर त्या मुलगीच्या आईबापांना जर तुमच्याबद्दल खरंच विश्वास वाटत असेल की हा एखाद्या बघा ना, एखाद्या मुलीच्या आईवडिलांची काय अपेक्षा असते की बाबा माझी मुलगी सुखात राहावी, आनंदी राहावी, समाधानी राहावी. आणि तुम्ही जर हे पटवून देऊ शकत असाल की खरंच ती चांगली राहील, हॅप्पी राहील, सुखात राहील, समाधानी राहील, तर मी त्यांचं मतपरिवर्तन करायला जास्त वेळ लागणार. ह्याच्या सोबतीनं मी तुम्हाला सांगेन की बाबा तुमचं आता काय करताय का, करिअर देखील याच्यामध्ये खूप महत्त्वाचं का-, कारण आहे. कारण मी खूपदा हे सांगतो की बाबा प्रेम, चपातीला प्रेम लावून खाता येत नाही तर भाजीच लागते आणि त्याच्यासाठी पैसे लागतात, राहण्याला पैसे लागतात, दवाखान्याला पैसे लागतात, कपड्यांना पैसे लागतात, भाजी आणायला पैसे लागतात, एकूणच काय तर जगायला पैसे लागतात. फक्त प्रेमाच्या आधारे आपण जगू शकत नाही. मानसिकरित्या तुम्हाला समाधान प्रेम देईल, पण हे शरीर जर तुम्हाला क-, नीट ठेवायचं असेल तर तुम्हाला पैसेच लागतात. त्यामुळे एक कुठेतरी एका स्टेबल लेवलला तुम्ही असणं गरजेचं आहे. मी नाही म्हणत की गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, अजून काय पाहिजे, खूप प्रॉपर्टी पाहिजे असं नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही त्या मुलीचे सर्व मूलभूत हक्क, मूलभूत ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करू शकाल एवढे तरी स्टेबल पाहिजे त्या तिच्या घरच्यांना सांगण्यापूर्वी. हां, चांगला, चांगले सेव्हिंग्ज असतील किंवा चांगला पगार असेल किंवा चांगला बिझनेस असेल हे तुम्हाला त्यांना दाखवणं गरजेचं आहे. ओके. आणि मी जसं म्हटलं की गाडी, बंगला वगैरे ह्या गोष्टी, कारण की तुमचे पंचवीस तीस वर्षाच्या मुलगाकडून जर मुलीचा बाप खूप मोठ्या अपेक्षा करत असेल की मी एवढा मोठा आहे किंवा मी एवढे कमवले, मी एवढा मोठा आहे आणि एवढ्या लहान जावई किंवा जावई कसा निवडू वगैरे, तर त्यांना सरळ सिंपल गोष्ट आहे की मुलीचा बाप पन्नास साठाव्या वर्षी एवढं कमवलं, तुम्ही पंचवीस तिसाव्या वर्षी जर इथवर असाल तर तुम्ही पन्नास साठाव्या वर्षी खूप कुठे पुढे जाऊ शकता आपण. त्यामुळं मला एवढंच म्हणायचं आहे की कन्व्हिन्स जेवढं, आणि एकदम मुलगी जर ठाम असेल तर कन्व्हिन्स करायला अवघड जात नाही. मला एवढं सांगायचं आहे की जेवढं आतमध्ये जाऊन मुलगी इमोशनली जेवढं घरी समजावू शकते तेवढे समजावण्याचा तिला प्रयत्न करा. तुम्ही या बाजूच्या गोष्टी करिअर अँड ऑल, तुमचं राहणीमान, या घर वगैरे ह्या गोष्टींनी थोडंसं ओके ओके राहा. आणि मग हे सगळं सगळं ओके तुम्ही साधून जर मग कुठे जर तुम्हाला बाबा अडथळा येत असेल सगळ्या गोष्टी म्हणून करून, मग तुम्हा आणि तुम्हाला प्रेम तुमचं सक्सेस करायचं तर तुम्ही पुढच्या पायऱ्या, कोर्ट आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, तो तुम्ही अवलंब करू शकता. तुमचं प्रेम तुम्हाला आयुष्यभर हवं असेल तर. तुम्हाला काय वाटतं या एक्झॅक्ट प्रॉब्लेमबद्दल, तुमचं मत काय मला खाली कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला असे काय प्रॉब्लेम्स येत असतील relationship related, breakup, patch up, move on होणं, तर मला थेट तुम्ही माझ्याशी बोलू शकता. खाली माझा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतो eight zero one double zero nine three nine three nine या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता आणि त्याच्यावरती आपण दोघे मिळू, बोलू आणि तुमच्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढू. याच्यासोबतच मला सांगायचं की नातं जपताना नावाचं एक छानसं ई बुक मी स्वतः लिहिलेलं आहे. लव्ह रिलेशनशिप या सगळ्यांमध्ये येणारे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे प्रॉब्लेम्स आणि त्याची उत्तरं त्याच्यामध्ये फक्त नव्याण्णव रुपयाला पुस्तक अवेलेबल आहे. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरून तुम्ही तेही परचेस करू शकता. ओके, चला लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तर टाटा, बाय, टेक केअर.